नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा, कृषी विभाग महाराष्ट्र शासनाची भरती एक लवकर येण्याचे चान्सेस या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याबाबतची एक अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. बिंदू नामावली तयार करण्याचं काम या ठिकाणी कृषी विभागामध्ये प्रत्येक जेवढे डिव्हिजन या ठिकाणी महाराष्ट्र शासनामध्ये कृषी विभागाचे आहेत त्या सर्व डिव्हिजनमध्ये हे काम सध्या अद्ययावत करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. मागील काही दिवसापूर्वी मागणी पत्राबाबत आपण या ठिकाणी एक लेटर बघितलं होतं. ते लेटरवरून आपल्याला एवढंच समजलं होतं की कुठेतरी कृषी विभागाची जाहिरात नवीन काढण्यासाठी या ठिकाणी रिक्त पदांचा तपशील, भरलेली पदे आणि मंजूर किती अशा पद्धतीने जो काही तपशील आहे तो मागणी पत्रामध्ये नमूद केलेला होता. त्यानंतरची प्रोसेस एक पुढचा टप्पा बिंदू नामावलीचा या ठिकाणी सुरू झालेला आहे, तो आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत काय आहे यामध्ये. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर जो काही सरळ सेवासाठी महाराष्ट्रात होणारे जेवढे एक्झाम आहेत त्यासाठी जो असणारा कॉमन सिलेबस, त्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, अंकगणित, बुद्धिमत्ता आहे आणि सामान्य ज्ञान आहे. या घटकावरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच फक्त 999 रुपयामध्ये इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त 999 रुपयाला ती उपलब्ध करून दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही ऑनलाईन रेकॉर्डेड झालेली बॅच विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये देत आहोत. अनलिमिटेड वॉच टाइम आहे, किती वेळा तुम्ही व्हिडिओ बघू शकता, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ही बॅच घेण्यासाठी 8530121002 या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि ही बॅच परचेस करू शकता. आता बघूया आपण कृषी विभागाचं जे काय एक लेटर पाहायला मिळालं ते लेटर हे आहे छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे त्या विभागाचं आपल्याला हे 21/11/2025 म्हणजे कालचंच हे लेटर आहे आणि त्यामध्ये सांगितलं की बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी विहित प्रपत्रात माहिती सादर करण्याबाबत हे जे काही आहे तो विषय या ठिकाणी लेटरमध्ये आहे. आणि मग ते कुणाकुणाला पाठवलंय तर बघा, हे सर्व म्हणजे जे काही त्या विभागामध्ये डिपार्टमेंट आहेत, मग ते वेगवेगळे डिपार्टमेंट असतील. बघा, यामध्ये जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर, जालना बीड उपविभागीय कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड वैजापूर, जालना परतूर, बीड, अंबाजोगाई, मालेगाव, माजलगाव तालुका कृषी अधिकारी, मग सगळे त्यामध्ये तालुके. त्यानंतर जिल्हा बीज प्रमाणीकरण अधिकारी छत्रपती संभाजीनगर, जालना बीड, जिल्हा मृद सर्वेक्षण मृदा चाचणी अधिकारी, त्यानंतर कीटकनाशक चाचणी प्रयोगशाळा छत्रपती संभाजीनगर आणि जैविक कीट प्रयोगशाळा छत्रपती संभाजीनगर या सर्वांना या ठिकाणी हे लेटर दिलेलं आहे. म्हणजे तळागाळापर्यंत जेवढे काही कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी कर्मचारी काम करतात त्या सर्व डिपार्टमेंट मार्फत हे पत्र पोहोचवलेलं आहे. संदर्भ हा कोणाचा दिलेला आहे की कृषी आयुक्तालयाचे पत्र आलेलं आहे. कृषी आणि सरळ सेवा, कृषी सेवा सरळ सेवा भरती बघा दिनांक 17/11/2025 हा संदर्भ आहे. ही प्रोसेस बघा मागील काही दिवसापूर्वी सुरू झाली होती आणि त्याबाबतचं या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे की कृषी सेवक पदभरती, कृषी सेवक पदभरती 2025-26 साठीचे मागणी पत्र सादर करण्यासाठी बिंदू नामावली प्रमाणित करून आणण्यास्तव. बघा मागणी पत्र सादर करण्यासाठी, मागणी पत्र सादर करायचंय कुणाला करायचंय? महाराष्ट्र शासन, जो काय वरचं डिपार्टमेंट आहे मंत्रालयामध्ये, सामान्य प्रशासन असेल आणि कृषी सचिव असतील यांना ते मागणीपत्र सादर करायचंय. मग हे मागणीपत्र सादर करण्यासाठी बिंदू नामावली या ठिकाणी तयार करण्याचं काम या ठिकाणी आहे. मग यामध्ये कृषी सेवक, सहाय्यक कृषी अधिकारी, सहाय्यक संवर्गातील कर्मचाऱ्यांची माहिती सोबतच्या विहित प्रमाणपत्रात प्रपत्रात तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी. तात्काळ दिलेला आहे, तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच आपल्या कार्यालयातील सर्व कृषी सेवक, कृषी सहाय्यक अधिकारी संवर्गातील संबंधित कर्मचाऱ्यांचे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व सेवा पुस्तकातील पहिले पान. कृषी हे सेवा पुस्तक जे असतं तुम्ही जेव्हा जॉईन होताल त्यावेळेस तुमच्याकडून ते सेवा पुस्तक सरकारी जॉबसाठी त्या ठिकाणी ते लागतं. त्या सेवा पुस्तकातील पहिले पान आणि कृषी सहाय्यक पदावर प्रथम नियुक्तीच्या आदेशाच्या छायांकित प्रती सादर, म्हणजे आता जे काय मागील भरतीमध्ये नवीन जॉईन झालेले जे काही कृषी सेवक आहेत त्यांच्या बाबत सुद्धा त्यांनी काही माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. मग यावरून त्यांना एक गोष्ट लक्षात येईल की आता सध्या जे जॉईन झालेले आहेत त्यातलं कोण सोडून गेलंय का? सध्याच्या घडीला जे मागच्या भरतीमध्ये जॉईन झालेले कोण सोडून गेलेलं आहे का? जे आहेत ते रेग्युलर कामावरती आहेत का? त्यांचं सेवा पुस्तक तिथून ते सुरू झालेलं असतं, त्याबाबत त्यांची पण माहिती अद्ययावत करण्याचं काम आहे. सदर माहिती 30/11/2025 पर्यंत या कार्यालयात सादर करावी. आता ही माहिती सादर केल्यानंतर त्याला कालावधी जातो, हे मागणीपत्र जाणार. मग 30/11 म्हणजे 30 नोव्हेंबरला, ह्या नोव्हेंबरच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी ती तोपर्यंत सादर करायची. मग आता ही सादर झाल्यानंतर ते त्यांच्याकडे सादर होईल, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती मिटिंगा होतील, बिंदू नामावलीचं काम त्या ठिकाणी बघितलं जाईल, कुठं रिक्त आहेत, कुठं भरलेले आहेत, किती जागा शिल्लक आहेत आणि शासनाने जे काय आकृतीबंधामध्ये मंजूर केलेल्या जागा किती आहेत. मग तिथून पुढं हा सगळा तो आकृतीबंध नव्याने सगळा व्यवस्थित तयार होऊन त्या ठिकाणी परत नवीन जाहिरात काढण्यासाठी ते सामान्य प्रशासन विभाग, वित्त विभाग आणि मग जाहिरातीचा ड्राफ्ट तयार झाल्यानंतर मग जाहिरात सगळ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध होईल. आता यामध्ये परत पुन्हा एकदा ही भरती MPSC कडे जाईल का परतच पुन्हा एकदा कृषी आयुक्तालयामार्फत राबवली जाईल, हा एक प्रश्नचिन्ह सर्वांच्या पुढे उभा आहे. परंतु एक 90% किंवा 99% म्हणायला सुद्धा काय हरकत नाही MPSC.
MPSC 99%. आणि जरी नाही झालं तर याबाबत परत अजून प्रश्न उपस्थित होणार आहेत, MPSC कडे काय गेले नाही त्याबाबत, कारण इथून पाठीमागचा इतिहास पाहता आपल्याला कृषी विभागामध्ये कशा पद्धतीने भरती झालेली आहे सर्वांना ज्ञात आहे, सांगायची काही आवश्यकता नाही. परंतु यावरती कुठेतरी चांगला विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून निर्णय होणं खूप अपेक्षित आहे की कृषी आयुक्तालयामार्फतच ही भरती करायची की MPSC कडे द्यायची. तर यामध्ये MPSC कडे गेली तर कष्टकऱ्या प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कल्याण होणार आहे, म्हणून हे MPSC कडे जावं अशी माझी पण एक वैयक्तिक इच्छा आहे. आणि पण आयुक्तालय काय निर्णय घेतं यावरती खूप या ठिकाणी आपल्याला अंदाज येणार आहे. त्यानंतर अजून एक 60-40चा एक मुद्दा आहे, 60-40चा, याबाबत बी काही विद्यार्थी सध्या तरी याच्यावरती काम करतायत. अजून तो काही वेगळा निर्णय होतोय का आणि जाहिरात कधी येऊ शकते यावरती खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. सध्या तुम्ही अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट ठेवावं. मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य हे विषय जितके परफेक्ट करता येतील तेवढे परफेक्ट करा. त्यानंतर आपल्या ॲग्रीच्या विषयाला तुम्ही या ठिकाणी ह्या सर्व विषयाला जेवढा वेळ देता त्या पटीत, म्हणजे समजा तुम्ही 10 तास जर सगळ्या विषयाला वेळ देत असाल तर 3 तास हा ॲग्रीला द्यावा, बाकीचे 7 तास त्या ठिकाणी बाकी विषयाला दिला तरी काय हरकत नाही. ते 2 किंवा 3 तासापर्यंत जर दिला आणि आत्तापासूनच जर तुम्ही सर्व कन्सेप्ट या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आत्मसात केल्या, समजून घेतल्या तर तुम्हाला नंतर अभ्यास करायला सोपं जाईल की एकदा जरी नजर फिरवल तरी सगळा आपला टेक्निकलचा तो सब्जेक्ट पूर्ण होईल. त्याकरता तुमची सुरुवात असू द्या, म्हणजे करायचंच नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये बाकीचे काही नॉन टेक्निकलचे सब्जेक्ट आहेत ते पण तुम्ही आउट ऑफ मार्क येतील त्या दिशेने तुमची वाटचाल असली पाहिजेत. तुम्हाला यश मिळवायचंय तर त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आणि कर्तृत्व आणि सातत्य, त्याबरोबर स्वतःमध्ये असणारा आत्मविश्वास हा सगळ्यात मोठा तुमच्या यशापर्यंत घेऊन जाणारा मार्ग आहे. त्यामुळं आत्मविश्वास खचून देऊ नका, नव्या उमेदीनं चांगला पुन्हा एकदा अभ्यासाला लागा. ह्या बातम्या सगळीकडे व्हायरल होत असतात, जाहिरात येणार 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 आणि कधी येईल कधी येईल ह्या डिप्रेशनमध्ये हा विद्यार्थी असतो. आणि ह्या डिप्रेशनमध्ये न जाता एकदम फ्रेश माइंडने रोज उठायचं आणि रोजच्या नित्यनियमाने अभ्यास करत राहायचा आहे. जे काही ही सेवा तुम्ही करत राहणार निरंतर, जोपर्यंत जाहिरात येऊन परीक्षा होत नाही तोपर्यंत तुमचं यश सुनिश्चित होत नाही. तुमचं कॉन्सन्ट्रेशन आणि तुमचं सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये चालणाऱ्या चर्चेवरती विश्वास न ठेवता आपल्या कर्तृत्वावरती जास्त विश्वास ठेवावा असं मला वाटतं. म्हणून मी तुम्हाला ही काय बाकीची माहिती आहे ती सांगितलेली आहे. तुमच्या अभ्यासासाठी आणि पुढील भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो मी. धन्यवाद.